एकच पर्व, एकच पर्व, जरांगेचा.
हो.
जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी, जय. जरांगेचा, जरांगेचा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बद्दल अपशब्द वापरणारा जरांगेचा, जरांगेचा, एकच पर्व.
नारे चालूच द्या ना भाऊ,
नारे चालू द्या ना. जरांगेचा, जरांगेचा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बद्दल अपशब्द वापरणाऱ्या जरांगेचा, जरांगेचा, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, जरांगेचा, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, जरांगेचा, मंत्रीला अपशब्द वापरणाऱ्या जरांगेचा, पर्व, जरांगेचा, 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 महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बद्दल अपशब्द वापरणाऱ्या जरांगेचा, जरांगेचा.
जरांगे पाटलांनी जे आंदोलन आंतरसराटी मधून जे आता मुंबईकडे कूच करणार आहे, ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासाठी आणि मुंबईमध्ये घुसखोरी करण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी, तसेच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना अपशब्द वापरले त्याबद्दलचा निषेध म्हणून या ठिकाणी सर्व ओबीसी बांधव एकत्र आले आहे आणि एकत्रितरित्या जरांगेचा या ठिकाणी निषेध करीत आहोत.
भाऊ, परत एकदा कुणबी समाजातूनच मागणी केल्या जात आहे, यासाठी मुंबईकडे चालले आहे जरांगे, कसं पाहताय या सगळ्याला?
सुरुवातीपासून सर्व जातनिहाय संघटना आणि ओबीसी संघटनांनी ज्यांना कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांच्या नोंदी तपासून त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास कोणीही हरकत घेतली नव्हती आणि त्यासाठी शिंदे समिती नोंदी तपासण्याचं कार्य करून राहिलं होतं. तर जरांगेंनी लोकशाही मार्गाने कुणबी समाजाच्या नोंदी तपासून ज्यांच्या नोंदी कुणबी आहेत अशा सर्वांना कुणबी प्रमाणपत्र मिळवून द्यावे. मात्र त्यांचा जो हट्ट आहे की सर्व सरसकट मराठ्यांना ओबीसीत आणण्याचा, तो आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.